मला नेहमी एक प्रश्न पडतो, असं म्हणतात की आजकालच्या सुनाला त्रास नाहीच आहे, आजकाल सासालीच त्रास करतात सुना. तर मी सासू सुनावरचे व्हिडिओ टाकले ना, त्याच्यात शंभर टक्के पैकी नव्वद टक्के ह्या अशा कमेंट आहेत की माझी सासू असं करते, माझी नणंद तसं करते, माझ्या सासरचे लोक असे करतात. आणि लय झालं दहा टक्के कमेंट आहेत की पाची बोटं सारखे नसतात किंवा त्याच्यात एखादा घाण कमेंट करतो. तर मग आज बी सुनाला सासरवास नाही, तर मग असं कमेंट का करतील? जर सासरवास नसल तर कुणीतरी म्हणणार आहे का की मला खरंच सासरवास आहे? नाही म्हणणार ना. जर खरंच सासरवास नाही, सगळं आनंदात असताना कोण कशाला स्वतःची इज्जत रस्त्याला टाकणार आहे? त्यामुळं जे म्हणतात ना की आजकाल सुनाला सासरवास नाही, त्यांनी माझे जी सासू सुनावरचे व्हिडिओ आहेत त्याच्यात जाऊन कमेंट वाचा, म्हणजे तुम्हाला कळल. नव्वद टक्के कमेंट असं आहे की माझी सासू अशी आहे, मला असं केलं, मला तसं केलं, माझ्या सासूनं आम्हाला असं केलं, माझ्या सासूनं आम्हाला तसं केले. आणि मग पुन्हा पुढचं बोला. कारण आत्ताही ठीक आहे, शंभर टक्के जरी सासरवास नसला सुनली तरी पन्नास टक्के तरी आहे. आणि विषय असा आहे, सुनानं सासरवास त्रास केला, सासरवास सहन केलाच पाहिजे, पण आजकालच्या करत नाहीत. कारण एक सांगू, पहिल्या सुना सुशिक्षित नव्हत्या, शिकलेल्या नव्हत्या, कमवू शकत नव्हत्या. तसं आत्ता सुना सुशिक्षित आहेत, कायदे कानूनचं ज्ञान आहे, शिकलेले आहेत आणि समजदार आहेत. आणि त्यामुळंच सगळे विषय वाढतात, त्यामुळंच जास्त भांडण होतात, कुटुंब तुटतात.